संविधानाच्या माध्यमातून लांजा पंचायत समिती गण प्रभानवल्लीमध्ये आम्हाला चांगला विकास करायचा आहे. हा निसर्ग संपन्न असा प्रदेश आहे आणि तिथे नैसर्गिक साधनसंपत्तीचा जास्तीत जास्त वापर करून इथल्या जनतेला अर्थव्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. त्याच्यामध्ये गवत आणि पातेरा जो आहे तो विकून त्याच्यापासून कागद निर्मिती किंवा इंधन निर्मिती करून जनतेला इथे रोजगार द्यायचा आहे. त्याबरोबर त्यांना एकरी 50,000 ते 1 लाख उत्पन्न कसं मिळवून देता येईल आणि नैसर्गिक साधनसंपत्तीचा जास्तीत जास्त वापर करून इथली अर्थव्यवस्थेला कशी चालना देता येईल, हा महत्त्वाचा उद्देश घेऊन आम्ही आलेलो आहोत. यातून मला सांगायचं आहे की इथे रामराज्य यायला हवं. देव, देश आणि धर्म याला घेऊन संविधानाच्या माध्यमातून आम्हाला इथला जनतेचा विकास करायचा आहे. गोरगरीब जनतेला, अगदी तळागाळातल्या जनतेला प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ मिळवून द्यायचा आहे. जसं की वयोश्री योजना जी आहे ती गावागावात मिळालीच नाही आहे सर, तर ती आम्हाला मिळवून द्यायची आहे ज्येष्ठ नागरिकांना. त्याचबरोबर इथे काही सरकारी योजना ज्या आहेत, सिलेंडर आहेत मोफत जे 3 दिले जातात ते, किंवा शिष्यवृत्तीच्या योजना ज्या आहेत त्या राबवल्या जात नाही आहेत. तर सरकारी अधिकाऱ्यांकडून जनतेची सेवा करून घेण्यासाठी आम्हाला इथे ही जी निवडणूक आहे ही लढवायची आहे आणि जनतेला जास्तीत जास्त सेवा देऊन या संविधानानुसार कशा पद्धतीने इथे विकास करता येईल हे आम्हाला बघायचं आहे. आणि शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे त्या स्वराज्याचं इथे कुठेतरी अस्तित्व दिसायला हवं, यासाठी आम्ही हे शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांनी दिलेली जी घटना आहे ही घेऊन आम्ही काय करतोय, आज निवडणूकच्या रिंगणात उतरलेलो आहोत. गोरगरीब जनतेने काम करणाऱ्या उमेदवारालाच मत द्यावं आणि आपलं अमूल्य मत वाया घालवू नये, हीच आम्हाला माझ्या मतदारांना हात जोडून विनंती करायची आहे. जो जास्तीत जास्त जनतेची सेवा करेल त्याच्या पाठीशी मतदारांनी उभं राहावं आणि त्या उमेदवाराला निवडून द्यावं, जेणेकरून जास्त विकास होईल आणि जनतेला सुख समाधान मिळेल.
सध्या
सांगायचं आहे की विकास जो आहे हा जनतेच्या भल्यासाठी व्हायला हवा. आम्ही आज जे बघतोय ना, तर बऱ्याच वेळेला हा विकास जे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांच्या फायद्यासाठी गावागावातला होत असतो. नेहमी कॉन्ट्रॅक्टर टेंडर भरतात आणि टेंडर भरल्यानंतर इस्टिमेटप्रमाणे कामं होत नाहीत साहेब. आणि गोरगरीब जनतेला ते इंग्रजी असलेलं इस्टिमेट सरपंचांना किंवा इतर जे लोकप्रतिनिधी आहेत, सदस्य गावातले, त्यांना किंवा इतर काही लोकप्रतिनिधींना त्याचा काही कळतच नाही आणि त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर काय करतो, आपली पोळी भाजून घेतो आणि जनतेचा विकास कागदावरच राहतो साहेब. आणि आम्हाला ह्यासाठी काय करायचं आहे तर संविधानाप्रमाणे कामं झाली पाहिजेत, इस्टिमेटप्रमाणे कामं झाली पाहिजेत आणि ती काम करून घेण्यासाठी आम्ही काय करत आहोत, आज निवडणुकीच्या रिंगणात आम्ही उतरलेलो आहोत. इथे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जो फॉर्म भरलेला आहे त्याचा उद्देश एकच आहे, मुंह में राम आणि प्रत्येक हाताला काम. यासाठी आम्ही भविष्यात येणाऱ्या 5 वर्षात नागरिकांना काम देण्यासाठीचा प्रयत्न करणार आहोत. इथे ह्या निसर्गाची हानी न करता निसर्ग वाचवून इको फ्रेंडली बिझनेस कसे करता येतील आणि कामं मिळतील यासाठी आम्ही काम करणार आहोत.